मी हॉटेल भाग्यश्री सर्व सर्व सगळ्याच्या आशीर्वादानं आणि सगळ्याच्या ह्यानं आपले 3 लाख फॉलोअर्स तर पूर्ण झालेले आहेत आज. तरी पण सगळ्यांना एक आनंदाची बातमी म्हणजे आज वार गुरुवार, 8 तारखेला आपलं हॉटेल डायरेक्ट एकरामध्ये चालू व्हायला लागलंय. किती? डायरेक्ट एकरामध्ये हॉटेल आपण चालू करायला लागलो. तिथून 5 किलोमीटरवर हॉटेल आपण चालू करायला लागलो. एकरामध्ये हॉटेल चालू करायला लागलो आता आपण डायरेक्ट एकरामध्ये. कारण की इथं काय व्हायला लागलं, तडफड व्हायला लागली आपली. गाड्या रस्त्याला लागायला लागल्या, ऍक्सिडेंटची भीती वाढलेली आहे. कोणाला जीवाला काय होणे म्हणून आपण इथून 5 किलोमीटर लांब अंतरावर ह्याच रस्त्याला, ह्याच साईडला आणि ह्याच इथून ह्याच रस्त्याच्या अंतरावर 5 किलोमीटरवर आपण हॉटेल न्यायला लागलो. त्याच्यामुळं येणाऱ्या ह्यांनी मंगळवारपासनं येईन ते 8 तारखेपासून हॉटेल आपलं तिकडे जाणार आहे. हे सगळं लोकेशन तर सोडणार आहोत आपण, सगळं रोजच्या रोज व्हिडिओ ही करणार आहे. या हॉटेलवरच बकरी कापली जाणार आहेत आपली. मग असं तिकडं परत त्याला जेवण हे होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्यावी हे सांगायला लागलो मी. आणि आजचा बोकडाचा बेत डायरेक्ट 12 कापलेले आहेत गुरुवारी सकाळी. आपण यायच्या आधी सहा आणि सहा किती झाली बाई?
12 झाली सकाळ, दुपारनं 5 आहे ती.
हा, डायरेक्ट 17चा बेत आहे. अजून 3 दिवस इथं हॉटेल आपलं डायरेक्ट मंगळवारी परत तिथं उघडणार आहे. कारण की रविवार आणि सोमवार तर सुट्टी असते, कारण की रविवारी मोठी एकादश आहे, त्याच्यामुळे सुट्टी आहे. आणि सोमवार तर का आपला हे फिक्स ठरलेला आहे. त्याच्यामुळं येणारानं ध्यानात ठेवा, 8 तारखेपासून डायरेक्ट हॉटेल भाग्यश्री एकरात. नाद करतो का जेव्हा येस लागतो हॉटेल भाग्यश्री.